ठीक आहे, आपण चालू करूया. तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर मला मेसेज करू शकता. माझा टेलिग्राम ID दिलेलाच आहे. मॅमच्या साईडचं एकदा बोलून झालं की तुम्ही लाईव्ह पण विचारू शकता किंवा मग मला मेसेज करू शकता की असं असं क्वेश्चन आहे. तर क्षमा मॅडम बद्दल तुम्हाला माहीतच असेल, मी ग्रुपवर सांगितलंच आहे. मॅडमची ह्या वर्षी राज्यसेवेतून ओपन फिमेल मधून 11वी रँक आहे. 2020 मध्ये मॅडम सेक्शन ऑफिसर म्हणून त्यांचं सिलेक्शन आहे. 2019 मध्ये नायब तहसीलदार, ASO पण आहेत आणि STI पण, म्हणजे ऑलमोस्ट आपण कंबाईनच्या पण त्यांनी पोस्ट क्रॅक केलेत राज्यसेवेमधून पण, म्हणजे कन्सिस्टंट मागच्या 3 ते 4 वर्ष कन्सिस्टंटली त्यांनी स्वतःची रँक इम्प्रूव्ह केलेली आहे. तर त्याच्यामुळे आजचा जो टॉपिक आहे की दोन्ही परीक्षांचा अभ्यास सोबत कसा करायचा, जो की मॅमनी आपल्याला दिसते सक्सेसफुली केलेला आहे, आणि जॉब करत करत कसं करायचं जे की ते पण त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं ह्या विषयावर बोलण्यासाठी बेस्ट पर्सन आहेत मॅडम. तर मॅडम तुमचं स्वागत आणि तुमचं खूप खूप अभिनंदन. आवाज येतोय का मॅम तुम्हाला? तुम्हाला मी अलो केलंय.
हा, येस, येतो येतो.
येस, चालेल, आपण सुरू करूयात का?
हा, चालेल. पहिलं कोणत्या टॉपिक वर बोलायचंय?
ठीक आहे, चालेल.
Combined study.
कोणताही तुमच्या हिशोबाने घ्या. हा, येस येस, चालेल. हो.
ओके. तर राज्यसेवा आणि कंबाईनचा एकत्र अभ्यास कसा करायचा? तर सर्वात पहिलं तर आता राज्यसेवा आपली 28 एप्रिलला आहे. तर आपण आता पुढचे 2 महिने फक्त प्रिलिम्सवरच फोकस करायचे, कारण मेन्सला खूप बराच 8 महिन्याचा कालावधी दिलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा काही इश्यू नाहीच आहे. तुम्ही खूप चांगल्या प्रकारे घेऊ, 7 महिने तुम्ही चांगला अभ्यास करू शकता मेन्सचा. फक्त मग आता तुम्ही प्रिलिम्स क्रॅक करण्यावरती भर दिला पाहिजे. पुढचे 2 महिने फक्त आणि फक्त चांगली प्रिलिम्स करा, कारण तुम्हाला जर प्रिलिम्स मध्ये चांगला स्कोर आला, म्हणजे कट ऑफ पेक्षा चांगलाच असला पाहिजे, म्हणजे तुम्ही खूप फ्री माइंडनी मेन्सचा अभ्यास करू शकता. त्याच्यामुळे सध्या प्रिलिम्स वरती फोकस करायचं आहे पुढचे 2 महिने. मग त्याच्यासाठी आपलं एक शेड्यूल कसं असलं पाहिजे, तर जे वर्किंग असतील किंवा त्यांनी तरी किमान 4 ते 5 तास आपल्या अभ्यासाला वेळ काढलाच पाहिजे. मग तो सकाळी 2-3 तास, संध्याकाळी 2-3 तास आणि मध्ये जे जसा वेळ मिळेल तशा प्रकारे तो वेळ काढून. तर सब्जेक्ट कसे घेतले पाहिजे, तर पुढचा 1 महिना आपण रोज डेली करंट अफेअर साठी आपण असा वेगळा दिवस काढण्यापेक्षा रोज डेली आपण करंट अफेअर रिवाइज केले पाहिजेत, असं माझं पण एक मत आहे. आणि मी स्वतः पण तसंच केलेलं होतं. म्हणजे मी पॉलिटी पण रोज करायचे किंवा मग तुम्ही तो असं 4-5 दिवसांमध्ये कव्हर करू शकता. आणि मॅथ्स आणि रिझनिंग जर वर्किंग असेल तर आपल्याला रोज तर करायला जमणार नाही, तर अशा वेळेला आपण सॅटर्डे संडेच्या सुट्टीमध्ये आणि हॉलिडेजच्या दिवशी ते करू शकतो.
अजून प्रत्येक आता पुढच्या 30 दिवसामध्ये आपण प्रत्येक सब्जेक्ट, 6 सब्जेक्ट असतील तर त्या प्रत्येकाला 5 डेज असं डिवाइड करून त्याचं रिव्हिजन केलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आपण PYQ base ठेवला पाहिजे की लास्ट इयर जे काही क्वेश्चन्स आले तर ते कोणत्या कोणत्या टॉपिकमध्ये आले त्याच्यावरती लक्ष ठेवून आपण आपली पुढचे म्हणजे मला हे हे टॉपिक कव्हर करायचे आहेत, तर असं एक अप्रोच असला पाहिजे. तर आता जर हिस्ट्री असेल तर आपण समाज सुधारक, महाराष्ट्राच्या बाबतीत तर समाज सुधारक खूपच इम्पॉर्टंट आहेत, मग ते आपण व्यवस्थित केले पाहिजे. त्यानंतर एशियन मिडिवल आता सध्या ट्रेंडमध्ये जरा थोडे कमी प्रश्न विचारतात, पण आपण त्याच्याकडे रिवाईज तर ते पण करायचंय आपल्याला. मग त्याच्यामध्ये हडप्पा असेल, एशियन मध्ये प्रत्येक संस्कृती आपल्याला करायची. मिडिवल मध्ये जे काही घराणे असेल त्यातले राजे, त्याच्यावरती जास्त प्रश्न येतात, तर मग अशा प्रकारे आपण ते केलं पाहिजे. आणि भारताचा इतिहास, मग तो कोळंबे महाजन कशामधून पण आपण तो कव्हर करू शकतो. मग एक तर हिस्ट्री असा पार्ट आपल्याला लक्षात ठेवायचा, आपल्याला PYQ बघायचे, म्हणजे PYQ पण मग आता सध्या राज्यसेवा आपण प्रिलियम्स फोकस करतोय तर जे काही एक्सप्लेनेशनचं बुक असेल, मग आता लॉजिक बुस्टर आहे, त्याच्यानंतर लोकसेवाचं पण आहे, ज्ञानदीपचं आहे, कोणतं पण एक घ्या जे चांगलं असेल, जे तुम्हाला योग्य वाटतंय, तुम्ही आधी पण वापरलं असेल तर तेच कंटिन्यू करा, वेगळं असं परत कंटिन्यू, कारण आपण त्याच्यावरती ऑलरेडी काही काही लिहिलेलं असतं, मग त्याचा आपल्याला फायदा होतो. त्याच्यामुळे नवीन पुस्तक घेण्यापेक्षा ते आधीच रेफर केलं तरी चांगलं आहे. फक्त एक्स्ट्रा आलेले क्वेश्चन तुम्ही एक प्रिंट आउट काढून ते घेऊ शकता. मग ते आपण PYQ नीट बघायचे की काय प्रश्न विचारले आणि त्याच्यानुसार आपल्याला करायचंय. मग पर्यावरणाचे पण असतील तर मग त्याच्यासाठी एक पुस्तक कोणतं पण रेफर करा, कारण पाचच मार्क्स, पाचच प्रश्न येतात पण तरी, किंवा अभ्यास मित्राचा एक व्हिडिओ आहे पर्यावरणाचा कम्प्लीट, त्याचे नोट्स काढून मग ते तुम्ही करू शकता, म्हणजे ते 5 मार्क तरी त्याच्यामधून चांगल्या प्रकारे होऊ शकतात. त्यानंतर भूगोलाच्या बाबतीत पण आपण प्राकृतिक भूगोल हे वेगळं असं आहे, ह्याच्यासाठी राज्यसेवेसाठी वेगळं आपल्याला काय करायचं आहे तर इतिहासामधला एशियन मिडिवल वाला पार्ट, त्याच्यानंतर भूगोल मधला प्राकृतिक भूगोलाचा पार्ट, हे आपल्याला वेगळं असं राज्यसेवेसाठी करावं लागतं. बाकी कंबाईन आणि राज्यसेवा हे सेम, बाकी काहीच वेगळं राहत नाही. हेच 1 2 3 आणि पर्यावरण एक टॉपिक एक्स्ट्रा राहतो, बाकी आपण सेम कंबाईन स्टडी आहे, काही वेगळं राहत नाही प्रिलियमसाठी. आपण तो प्राकृतिक भूगोलाचा एक पार्ट वाचला पाहिजे, ज्याच्यासाठी NCERTचं पुस्तक असेल किंवा तुम्ही जे शारदा अकॅडमीचे किंवा जे तुम्ही आधी रेफर केलेलं असेल ते. आणि मग असं आहे त्याचे 15 प्रश्न. त्यानंतर सायन्ससाठी तर भस्के किंवा त्याचे व्हिडिओज पण आहेत I think ह्याच्यावरती युट्यूब वरती फ्रीच आहेत, जे रिव्हिजनसाठी त्यांनी घेतलेले असतील. तर ते रिव्हिजनसाठी जे तुम्ही एकदा तुमचं एकदा वाचून झालं ना तर तो रिव्हिजनचा व्हिडिओ बघायचा आणि त्याचे शॉर्ट नोट्स काढून ठेवा आणि ते तुम्ही नंतर रिवाइज करू शकता. त्यानंतर इकॉनॉमिक्ससाठी पण काही काही टॉपिक जास्त प्रिलियम्स मध्ये विचारले जातात. दारिद्र्य, लोकसंख्या, पंचवार्षिक योजना, राष्ट्रीय उत्पन्न हे प्रिलियमसाठी याच्यावरती येतातच प्रश्न. हे तुम्हाला अनालिसिस मधून कळणार आहे की कोणते प्रश्न येतातच आणि मग त्याच्यावरती जास्त भर दिला गेला पाहिजे. इतर पण टॉपिक करून जायचे, पण हे जे शुअर शॉट वाले क्वेश्चन असतात ते आपण चांगले करायचे. पॉलिटीच्या बाबतीत पण व्यवस्थित ते जर रोज रिवाइज करत असाल तर पॉलिटीचे तुम्हाला चांगलेच मार्क्स येतात, त्याच्यामध्ये काही इश्यू नाही. आणि करंट पण एक, कारण बाकीचा सगळा स्टॅटिक पार्ट आहे बाकीच्या सब्जेक्टसाठी, पण करंटसाठी आपल्याला प्रत्येक वर्षी नवीन करंट अफेअर रीड करावं लागतं. त्याच्यामुळे तुम्ही रोज करंट अफेअर वाचायचं सवय ठेवा किंवा ऍटलिस्ट आता पुढचे 2 महिने असतील तर ते कंटिन्युअस करंट अफेअर आपल्याला लक्षात ठेवायचे, ते वाचायचे. त्याच्यानंतर एक महिना झाल्यावरती आपले बऱ्यापैकी लक्षात राहून जातात ते पुस्तकातलं. मग ते वाचून वाचून झाल्यानंतर त्याचे short notes, short key points काढून ठेवायचे आणि 5, 10-12 पेजेस मध्ये ते की पॉइंट काढून ठेवले की ते सतत रिवाइज करत राहायचे. त्याच्यामुळे जे काही 4 पॉइंट्स मध्ये प्रश्न आलेले असतात तर ते डील करायला आपल्याला फायदा होतो. वन लाईनर असतील तर आपण इझिली टॅकल करू शकतो, पण जर की 4 पॉइंट्स मध्ये आलेले प्रश्न असतील तर अशा वेळेला आपण जर करंट अफेअर खूप चांगले रिवाइज केलेले असतील तर आपल्याला त्याचा फायदा होतो. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक सब्जेक्टसाठी स्ट्रॅटेजी ठेवली पाहिजे की मी असं असं करेन. मग पुढचा 1 ते 1.5 महिना, 2 महिने आपल्याकडे आहेत, तर पुढच्या 1 ते 1.5 महिना तुम्ही एक रिव्हिजन करू शकता. जर एक महिना दिला तर तुमचे 3 रिव्हिजन होतील. पुढचे 15-15 दिवस अजून आपण 2 रिव्हिजन धरला तर 3 रिव्हिजन होतील. आणि जर 1.5 महिना दिला आणि पुढचे 15 दिवस असे 2 रिव्हिजन तुम्ही करू शकता. मग त्याच्यासाठी पण तुम्ही करंट अफेअर आणि मॅथ्स रिझनिंगसाठी वेगळे दिवस ठेवण्यापेक्षा डेली याच्यामध्ये वेळ दिला पाहिजे. वर्किंग लोकांनी मॅथ्स रिझनिंग रोज न करता सॅटर्डे संडेच्या सुट्टी हॉलिडे मध्ये करायचं आपण ते, कारण तसं पण आता CSAT qualifying आहे, बट निग्लेक्ट नाही करायचं अजिबातच. कारण पेपर जर कठीण आला मॅथ्स रिझनिंगचा तर मग तुम्ही तिथंच जर क्वालिफाय नाही झाले तर प्रिलिम्स देऊ शकणार नाही. त्याच्यामुळे तो पण विचार करायचा, जर आलाच कठीण तर आपण सांगू नाही शकत की कसा असू शकतो. जर सोपा आला तर आपण क्वालिफाय होतोच आहे, पण जर कठीण आला तर आपला तो पण चांगलाच पॉईंट राहिला पाहिजे मॅथ्स रिझनिंग आणि GS जो पेपर 2 असेल त्याच्यावरती. मग पुढचे 1 ते 1.5 महिने प्रत्येक 30 दिवसांमध्ये आपण 6 सब्जेक्ट असतील तर प्रत्येकाला 5 ते 6 दिवस अशा प्रकारे डिवाइड करून आपण त्याची एक चांगली रिव्हिजन करू शकतो. जर आपण वर्किंग असेल तर आपण प्रत्येक सब्जेक्ट म्हणजे 5 तासाचा आपला एक 4 ते 5 तास आपण जर काढत असेल तर त्यातला 1 तास आपण फक्त पॉलिटी करंट अफेअरला देऊ शकतो. करंट अफेअर आपण रोज रिवाइज करायचं त्याच्यासाठी, आणि उरलेला एक सब्जेक्ट तुम्ही रोज रिवाइज करू शकता. आणि त्याच्यासाठी तुम्ही PYQ base ठेवायचे. PYQ जवळ असलेच पाहिजेत की मला हे वाचायचे, पहिले PYQ वाचायचे, पहिले एक रिडिंग झाल्यावरती पहिले PYQ वाचून घ्यायचे आणि मग परत आपलं रिवाइज करायचं की हा नाही ह्याच्यावरती मला फोकस करायचंय, ह्याच्यावरती मला फोकस करायचंय. अशा प्रकारे रिडिंग ठेवली तर मग खूप फायदा होतो. म्हणजे PYQ बाजूला ठेवून जर तुम्ही अभ्यास करत असाल तर तुम्हाला प्रश्नांचा एक अप्रोच पण कळतो.
जेव्हा ऍक्च्युअल आपण पेपर सोडवतो तेव्हा प्रश्न पण वेगळे असे नवीन फार वाटत नाही, कारण तुम्ही एक MPSCचं जे पेपर सेटर असतं त्याचे तुम्हाला प्रश्नांची स्टाईल कळलेली असते, त्याच्यामुळे नवीन असं काही वाटत नाही तुम्हाला. त्याच्यामुळे PYQ सतत आपल्या बाजूला असले पाहिजे आणि आपण ते जास्तीत जास्त सॉल्व्ह केले पाहिजे. त्याच्यानंतर अशा प्रकारे 5-6 दिवसाचा एक हे ठेवून पुढच्या 30 दिवसात किंवा 1.5 महिन्यामध्ये तुम्ही एक रिडिंग किंवा एक रिव्हिजन पूर्ण करा. रिडिंग त्याच्या अगोदर तुम्ही अभ्यास केलेला असेल, त्याच्यामुळे ते 5 ते 6 दिवसामध्ये पुढचं हे होईल. जरी तुमचा थोडा अभ्यास कमी असला तरी पण तुम्ही हे पुढच्या 2 महिन्यामध्ये इझिली प्रिलिम्स क्रॅक करू शकता. फार असं हे नाहीये. त्यामुळे चांगला फक्त जास्तीत जास्त तुम्हाला रिवाइज करायला लागेल, जास्तीत जास्त भर द्यावा लागेल, अभ्यासाचा स्टडी टाइम वाढवायला लागेल, एवढंच होईल. आणि जर तुम्ही फुल टाइम जर पुढचा एक महिना जर ठरवलं की नाही मी एक महिन्याची सुट्टी घेऊन जर करणार असेल तर अशा वेळेला तुम्ही सकाळी 2 तास करंट अफेअर, त्याच्यानंतर मग परत एखादा सब्जेक्ट आणि त्याच्यानंतर मॅथ्स रिझनिंग टी टाइम, म्हणजे जेव्हा आपलं लंच होईल त्यानंतर एक मॅथ्स रिझनिंगसाठी स्लॉट आणि परत मग संध्याकाळी परत सब्जेक्ट किंवा दुसरा सब्जेक्ट कंटिन्यू करू शकता आणि मग अशा प्रकारे तुमचं डेली रुटीन तुम्ही ठेवू शकता. आणि जर 5 ते 6 तासाचा जर तुम्ही जर टाइम ठेवून अभ्यास करणार असेल तर पहिले 1 तास तुम्ही करंट अफेअरसाठी द्यायचा आणि पुढचे 3 ते 4 तास तुम्ही एखाद्या सब्जेक्टसाठी देऊ शकता. तर अशा प्रकारे एक डेली रुटीन तुम्ही रोज फॉलो करू शकता आणि पुढच्या एका महिन्यात ते 1.5 महिन्यामध्ये तुमचा पूर्ण सगळ्या सब्जेक्टचं एक रिव्हिजन झालं पाहिजे आणि पुढच्या 15 दिवसामध्ये लास्ट 15 डेज जे असतील प्रिलिम्सच्या आधीचे, तर त्याच्यामध्ये एक दुसरं रिव्हिजन तुमचं झालं पाहिजे. तर हा अप्रोच तुम्ही ठेवला पाहिजे रिलेटेड टू म्हणजे तुमचं रिव्हिजनसाठी असं मी सांगेन. Hello hello.
Yes ma'am.
हा, आणि कंबाईन स्टडी जर असेल राज्यसेवा आणि कंबाईनचा, तर त्याच्यासाठी तुम्ही आता पहिले 2 महिने राज्यसेवा फोकस करा. त्याच्यानंतर 28 एप्रिलची एक्झाम झाल्यानंतर पुढचा एक महिना तुम्ही राज्यसेवेचा म्हणजे स्कोर चांगला आला असेल असंच गृहीत धरायचंय आणि जरी नसेल आला तरी कंटिन्यू करायचे, कारण ही जी राज्यसेवा आहे ती प्रत्येकासाठी ऑलमोस्ट म्हणजे जे गेल्या 4 ते 5 वर्षापासून अभ्यास करतायत त्यांच्यासाठी ही लास्ट राज्यसेवा असेल, कारण पुढचा सिलेबस हा खूप वेगळा असणार आहे. त्याच्यामुळे परत कोणी नव्याने त्याच्यासाठी एवढे एफर्ट घेणार नसताल तर मग ही राज्यसेवा लास्ट असेल. तर तुम्ही जरी स्कोर कसाही असू दे तर तो मेन्सचा अभ्यास करावा असं मला वाटतं, कारण मेन्ससाठी खूप जास्त वेळ ह्यावेळेस राज्य म्हणजे आयोगाने आपल्याला दिलेला आहे. तर मग पुढच्या मे महिन्यामध्ये म्हणजे जेव्हा आपली प्रिलिम्स होईल त्याच्यानंतर पूर्ण एक महिना तुम्ही जो पार्ट वाचला नसेल प्रिलियमसाठी किंवा जो मेन्ससाठी वेगळा आहे असा कोणता पार्ट आहे, तर GS 3 म्हणजे ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्कीम्स तो वाला मानव संसाधन, त्याच्यानंतरला GS 2 म्हणजे पॉलिटी त्यातला पण पार्ट 2 आणि ॲग्री आणि सायन्स टेक असे हे जे 4 पार्ट आहेत ते आपण प्रिलियमसाठी किंवा ह्याच्या अगोदर कधीच वाचलेले नसतात जर तुम्ही फर्स्ट टाइम मेन्स देत असाल तर. तर हे पहिल्यांदा तुम्ही मे मध्ये ते कव्हर करू शकता. त्याच्यानंतर परत जून मध्ये जेव्हा 16 जूनला प्रिलियम्स आहे कंबाईनची, मग ते 15 दिवस तुम्हाला कंबाईनच्या प्रिलियम्सच्या रिव्हिजनसाठी ठेवायचे आणि ते कंबाईनच्या प्रिलियम्सचं रिव्हिजन करून कंबाईन 16 तारखेपर्यंत 16 जून पर्यंत जर तुम्ही दिली तर त्याच्यानंतर मग परत तुम्ही कंटिन्यू करायचं राज्यसेवेचा अभ्यास आणि कंबाईन मेन्सचा अभ्यास. वेगळं असं काहीच करायचं नाहीये कंबाईन मेन्ससाठी. म्हणजे मला वाटतं सब रजिस्ट्रारसाठी सिलेबस वेगळा आहे, बट STI ASO असेल तर इतकं वेगळं काही नाहीये. ASO साठी तुम्हाला पॉलिटीचे काही पार्ट थोडे एक्स्ट्रा वाचायला लागतील आणि STI साठी तुम्हाला इकॉनॉमिक्स साठी थोडंसं एक्स्ट्रा, बाकी वेगळं असं जास्त एक्स्ट्रा काही वाचायचं नाहीये. तर तुम्ही हे 2 पार्ट ऍड करून दोघांच्या मेन्सचा पण कंबाईन स्टडी नंतर परत करू शकता राज्यसेवेसाठी आणि कंबाईनसाठी. मग हा अप्रोच ठेवून मग तुम्ही परत सप्टेंबरमध्ये कंबाईनची मेन्स आहे तर ती देऊन पुढे परत कंटिन्यू राज्यसेवा मेन्ससाठी करायचं आहे. त्याच्यामुळे आणि ह्या कालावधीत पण तुम्ही जेव्हा आपल्याला 28 एप्रिल नंतर वेळ मिळेल तर ह्याच्यानंतर तुमचा अप्रोच कसा असला पाहिजे, तर सगळ्यात पहिल्यांदा GS part GS 3, GS 2 मधला पार्ट 2, ॲग्री आणि सायन्स हे जे नवीन पार्ट आहेत याच्यासाठी जर तुम्हाला किंवा कोणत्याही पार्टसाठी जर तुम्हाला वाटत असेल की मी नोट्स तयार केले पाहिजेत किंवा मला एखादा क्लास लावायचा आहे कारण ते टॉपिक तुमच्यासाठी नवीन असेल तर ते करून घ्या पहिलेच आणि त्याचे नोट्स रेडी करून ठेवा. आणि पुढचे जे काही नंतर जेव्हा मेन्स राज्यसेवेची मेन्स येईल त्याचा 2-2.5 महिने, तर त्या 2-2.5 महिन्यांमध्ये तुम्हाला ते सतत रिवाइज करायचे आहे. जर तुम्ही वर्किंग असाल तर तुम्हाला 2 ते 2.5 महिने तुम्ही सुट्टी घेणार मेन्सच्या वेळेला, तर अशा वेळेला तुम्ही त्याच्या अगोदरपर्यंत सगळे नोट्स प्रिपेअर करून ठेवलेले असले पाहिजे. नोट्स किंवा कारण ह्यावेळेस बराच टाइम दिलेला आहे राज्यसेवेने, 7 महिने तरी आहेतच, तर मग पहिले 3 ते 4 महिने तुम्ही वाचून पण होईल तुमचं छोटं म्हणजे बऱ्यापैकी नोट्स पण काढून होईल आणि मग पुढे जेव्हा तुम्ही ऍक्च्युअल सुट्टी घ्याल फक्त मेन्ससाठी तर अशा वेळेला तुम्ही ते रिव्हिजनसाठी ते नोट्स खूप चांगल्या प्रकारे वाचू शकता. आणि नोट्स जर काढलेले असतील तर तुमचं रिव्हिजन खूप चांगलं होईल आणि त्याचा फायदा खूप होतो. कारण मी 20ला पहिल्यांदा GS 3 असेल किंवा GS 2 चे नोट्स काढून ठेवलेले होते जे मला पुढच्या प्रत्येक मेन्सला उपयोगी पडले, जे वेगळे एफर्ट्स नंतर घ्यावेच लागत नाही. आपण जे आधीच वाचलेलं आहे तेच परत परत रिवाइज करत जातो. उलट आपण जितकं जास्त रिव्हिजन करतो तेवढं आपलं चांगलं लक्षात राहत जातं. त्याच्यामुळे मग मेन तुमचे नोट्स जर चांगले असतील तर तुमचं रिव्हिजन खूप चांगलं होईल आणि रिव्हिजन चांगलं झालं. आणि दुसरं म्हणजे टेस्ट सिरीज पण सॉल्व्ह करा मेन्ससाठी, राज्यसेवा मेन्स असेल किंवा कंबाईनसाठी पण. मी कंबाईनच्या वेळेला एवढे वापरले नव्हते, पण राज्यसेवा मेन्ससाठी, कारण राज्यसेवा मेन्सचा पेपर हा म्हणजे 3 दिवस कंटिन्युअस पेपर असतात तुमचे. तर मग अशा वेळेला आणि 2 पेपर असतात एका दिवशी. आता कंबाईनच्या बाबतीत पण आता तसं झालं, एका दिवशी 2 पेपर असणार आहेत. तर मग तुम्हाला ते मॅनेज हँडल करता आलं पाहिजे की एवढे प्रश्न सोडवण्याची प्रॅक्टिस झाली पाहिजे, वेळ मला कसा मॅनेज करायचा आहे हे तुम्हाला प्रॅक्टिस करूनच होतं. त्याच्यामुळे मग तुम्ही प्रॅक्टिस क्वेश्चन पण सतत सॉल्व्ह केले पाहिजेत. त्याच्यामुळे तुम्हाला एक तुमचा अभ्यास कुठपर्यंत आलाय. आता बऱ्याचदा असं असतं की क्लासेसची टेस्ट सिरीज आणि आयोगाचे पेपर ह्याच्यात फरक असतो. मग तुम्हाला नाही टेस्ट सिरीज मध्ये एवढा चांगला स्कोर आहे ना, काही काही लोक, काही काही क्लासेसवाले बऱ्यापैकी जवळपास जाण्याचा प्रयत्न करतात, पण तेवढं सेम टू तेवढं तर चांगलं येतं कोणत्या क्लासला नाहीच हे होत. टेस्ट सिरीज मध्ये प्रश्न थोडे वेगळेच येतात, पण तरी आपल्याला टाइम मॅनेजमेंटसाठी फायदा होतो टेस्ट सिरीजचा. त्याच्यामुळे टेस्ट सिरीज पण सोडवले पाहिजेत आणि PYQ. तर हे असं म्हणजे टेस्ट सिरीज, PYQs आणि सिलेबस ह्याला बेस म्हणूनच आपण आपला अभ्यास कंटिन्युटी ठेवला पाहिजे आणि हा अप्रोच ठेवून आपण आपला अभ्यास केला पाहिजे. त्याच्यानंतर अजून एक पार्ट मला वाटतो की सोशल मीडिया किंवा जे काही वेगवेगळे ऑडिओ व्हिडिओ असतील तर त्याचा कसा यूज आपण केला पाहिजे आपल्या स्टडीमध्ये. तर मग ऑडिओच्या बाबतीत तर मी पूनम अहिरे मॅडमचं जे चॅनल आहे आयुष्याच्या डायरीतून त्याचं मी रेफर करेन. म्हणजे मी पण थोडा वापर केला होता किंवा मला आता पण मी पाहते तर भरपूर सारे ऑडिओ लेक्चर, प्रत्येक सब्जेक्टचे ऑडिओ लेक्चर त्यांच्या चॅनलवरती आहेत. मग ते भस्केंचं असेल आणि ते फ्रीली अवेलेबल आहे, त्यामुळे तुम्ही त्याचा वापर करू शकता. मराठीचा आहे, त्याच्यानंतर हिस्ट्री मधल्या समाधान महाजनच्या प्रत्येक बुकचं त्यांनी तिथं हे पार्टमध्ये डिवाइड करून आहे, GS part 2चा आहे, GS 3चे आहे, तर सगळे ऑडिओ लेक्चर तुम्हाला तिथे आहेत अवेलेबल, तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. त्याच्यानंतर अभ्यास मित्रासारखी एक व्हिडिओ युट्यूब वरती एक चॅनल आहे, त्याच्यामध्ये व्हिडिओ लेक्चर्स आहेत, म्हणजे पॉलिटीचा असेल किंवा इकॉनॉमिक्स, प्रत्येक सब्जेक्टसाठी एक वेगवेगळा व्हिडिओ आहे, तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. जेव्हा केव्हा म्हणजे आता वर्किंग जर असेल तर मग आपल्याला बऱ्याचदा कंटाळा येतो ऑफिसवरून आल्यानंतर, तर आपण अशा वेळेला किंवा ऑफिसवरून येताना ट्रेनमध्ये असेल किंवा जाताना ट्रेनमध्ये असेल तर अशा वेळेला तुम्ही ते व्हिडिओ लेक्चर बघू शकतात आणि ते तुमचं सतत तुम्ही कंटिन्युटीमध्ये राहता अभ्यासाच्या, तर तुमच्या लक्षात राहतं, प्रत्येक वेळेला रिव्हिजन होत राहतं हे व्हिडिओज पाहिल्यामुळे, तर तो एक चांगला ऑप्शन आहे. त्याच्यानंतर MPSC material एक साईट आहे ज्याच्यावरती तुम्हाला PYQ प्रश्न मिळतील, तर जे तुम्ही टाइम लावून सोडवू शकता. तर कंबाईनसाठी मला जास्त वाटते की तुम्ही टाइम लावून प्रश्न सोडवले पाहिजेत. म्हणजे मराठी, त्यात पण मराठी इंग्लिशसाठी तर खूपच जास्त, तर त्याच्या राज्यसेवेसाठी पण मराठी इंग्लिशसाठी तुम्ही टाइम लावून प्रश्न सोडवायचेच आहेत. आणि कंबाईन अप्रोच दोघांसाठी जर कंबाईन असेल तर मराठी इंग्लिशमध्ये वेगळा फरक असा काही नसतो, तोच सिलेबस आहे, तेच सगळं आहे. त्याच्यामुळे तुम्ही टाइम लावून जास्तीत जास्त प्रश्न सोडवा. मग ह्या साईटवरती तुम्हाला आयोगाचे सगळे प्रश्न विथ आन्सर कीज मिळतील, मग तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. तर अशा प्रकारे ज्या काही वेगवेगळे साईट्स असतील, ऑडिओ व्हिडिओ लेक्चर्स आपण आपल्या अभ्यासामध्ये फायदा करून घेऊ शकतो.